ही जी काही समिती बनवली यामध्ये तुम्ही अधिकारी घेतलेत, भाजपचे दोन पदाधिकारी घेतलेत, शिंदे सेनेचा एक पदाधिकारी घेतला, अजितदादांच्या पक्षाचा एक माजी आमदार घेतला.
शिवसेना धनुष्यबाण हे या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आमचं नाव शिवसेना आहे, खाली उबाठा वगैरे असं आम्हाला जोडलेलं नाही.
आम्हाला शिंदे सेनेचे आमदार शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे.
काल एका पत्रकार परिषदेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार वेळा शिंदे सेना म्हणाले, चार वेळा.
नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वरुण सरदेसाई आणि मंत्री शंभूराज देसाई यांच्यात ही शाब्दिक चकमक घडली. खरं तर वरुण सरदेसाईंनी देसाईंच्या खात्यासंदर्भात कोणताही प्रश्न विचारला नव्हता, पण तरीही या दोन्ही नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडली. त्याचं झालं असं की रखडलेल्या मुंबईच्या वांद्रे शासकीय कर्मचारी वसाहतीच्या प्रश्नावर सभागृहात चर्चा सुरू होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वरुण सरदेसाईंच्या मतदारसंघात ही वसाहत असून त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. पण यावेळी बोलताना वरुण सरदेसाईंनी शिवसेनेचा उल्लेख असा केला.
ही जी काही समिती बनवली यामध्ये तुम्ही अधिकारी घेतलेत, भाजपचे दोन पदाधिकारी घेतलेत, शिंदे सेनेचा एक पदाधिकारी घेतला, अजितदादांच्या पक्षाचा एक माजी आमदार घेतला. मी तिकडचा स्थानिक लोकप्रतिनिधी असून या समितीमध्ये मला का नाही घेतलं, हा सुद्धा माझा एक प्रश्न आहे.
आता वरुण सरदेसाईंनी शिंदेंची शिवसेना असा केलेला उल्लेख शिवसेनेच्या मंत्र्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला. त्यामागचं कारणही तसंच आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपली खरी शिवसेना असल्याचा दावा केला आणि हे प्रकरण थेट निवडणूक आयोगात पोहोचलं. निवडणूक आयोग आणि पुढे विधानसभा अध्यक्षांनी शिंदेंची शिवसेना मूळ शिवसेना असल्याचा निकाल दिला. तर इकडे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव निवडणूक आयोगानं दिलं. त्यामुळे वरुण सरदेसाईंनी शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचा केलेला उल्लेख मंत्री शंभूराज देसाईंना बोचला.
एकदा नाही दोनदा म्हणाले शिंदे सेना. राज्य केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा थोडासा तपासून बघा. निवडणूक आयोगानं घटनेनं कायदे तपासून शिवसेना धनुष्यबाण हे या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आमचं नाव शिवसेना आहे, खाली उबाठा वगैरे असं आम्हाला जोडलेलं नाही, त्यामुळं आमचा उल्लेख करताना शिवसेना म्हणून करावा.
शंभूराज देसाईंनी आक्षेप घेतल्यानंतर वरुण सरदेसाई तरी गप्प कसे बसणार? मग त्यांनीही मुख्यमंत्री फडणवीसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शंभूराज देसाईंवर निशाणा साधला.
शंभूराजे देसाई मंत्री महोदय, आपण मला म्हणालात, खरं तर तुमचं बरोबर आहे, निवडणूक आयोगाने तसं सांगितलंय, पण काल एका पत्रकार परिषदेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार वेळा शिंदे सेना म्हणाले, चार वेळा. आपण एकदा त्यांना सुद्धा सांगावं अशी माझी विनंती.
चला, मंत्री महोदय उत्तर द्या आपण.
नुकतेच मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलताना शिंदेंची शिवसेना असा उल्लेख केला होता. बोलण्याच्या ओघात त्यांनी हा उल्लेख केला खरा, पण तोच धागा पकडून आता शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला टार्गेट केलं जात आहे.
उद्या कोणी हेही म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे वीस आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे.
खरं तर मूळ शिवसेना कुणाची हा प्रश्न अद्यापही कोर्टात प्रलंबित आहे. गेल्या दीड दोन वर्षापासून त्यावर कोर्टात तारीख पे तारीखचा सिलसिला सुरू आहे. कोर्टाच्या निर्णयानंतरच खरी शिवसेना कोणाची याचा फैसला होणार आहे, पण तोपर्यंत यावरून हे राजकारण सुरूच राहणार आहे. Bureau report, news eighteen, Lokmat.